आज किती वर्ष झाले आम्ही त्या झाडाची सेवा करतोय. ही जी आंबट जातीची झाडं असतात ना, म्हणजे त्याला मगाशी मलम बरोबर लावून दिला. हा, आज मुगाची भाजी केली त्या जोडला.
राख किती लागेल बघ, एवढी बस झाली.
राख जास्त लागेल, त्याला टाकायचे ना, त्याला जास्त लागेल.
हा लिंबाला
तो आता बघूया तो वाचतोय का काय, मला वाटत नाही.
होईल होईल, काय नाही, अजून हिरवा आहे म्हणून तर जास्त पाऊस पडत आधी जरा केलं ना तो व्यवस्थित राहील. एवढं वाढलेलं झाड आहे ते काय असं हे करायचं काय? एवढी 2-3 वर्ष मेहनत केलेली आहे, एवढी 2-3 वर्ष मेहनत केलेली काय असंच हे करून टाकायचं?
हा
आता त्याला फुलं पण धरले होते ना मागच्या टायमाला.
हा.
मग.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर खूप दिवसानंतर मी इथे मागच्या पडवीमध्ये असे आलेले आहे. म्हणजे येते इथे, पण काय असतं की पाऊस पडतो त्याच्यामुळे इथे काय फारसं असं येणं होत नाही आणि थांबत पण नाही मी. पण आता बऱ्यापैकी पाऊस नाही आहे, म्हणजे कालपासून कमी पडतोय पाऊस. आणि आज बघा असं छान असं हलकं हलकं सकाळी सकाळी ऊन पण निघालेलं आहे, त्याच्यामुळे बरं वाटतंय. आणि पूर्ण पडवी आपली छान अशी सुकलेली आहे. तर राख वगैरे आता काढून घेतली मी. ते लिंबाचं आपलं झाड आहे ना, ते पूर्ण खराब झालेलं आहे. त्याला जरा खत पाणी वगैरे म्हणजे माती वती घालून बघूया काय होतं ते, कारण त्याला पाणी ना भरपूर गेले पावसाचं, त्याच्यामुळे सुकल्यासारखं झालं आहे. तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि ही जी चुलीच्या आजूबाजूची जागा आहे ना, ती पण जरा साफ करून घेते. तुम्ही बघताय ना किती सगळं पसारा आहे ते, तिथेच जरा झाडून बिडून घेते. म्हणजे इकडे स्वच्छ करून घेतलं की मग तिकडे बाहेर जाऊया असं म्हटलं. आज पाऊस नाही आहे तर म्हटलं पटकन झाडांचं म्हटलं थोडंसं करूया. एक 3-4 झाडं म्हटलं पटकन असे मोकळे करून घेऊया. म्हणजे तण वगैरे कसं वाढलेलं आहे ना, असं छान वाटतं ना बघा. आम्ही तर अक्षरशः वाट बघतो हा पाऊस कधी जातोय, तर खूप कंटाळा आला आहे ह्या पावसाने. खूप असं म्हणजे अति पाऊस झालेला आहे लिमिटच्या बाहेर. झाडांची म्हणजे काय काय झाडं तर अशी झालेली आहेत ना, संत्र्याचं झाड वगैरे ठीक आहे ते व्यवस्थित, पण बाकी लिंबाचं झाड वगैरे ना आमचं सगळं खराब झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. ते आंब्याची झाडं, त्याला पण पाणी असं भरपूर झालेलं आहे, कीड लागल्यासारखं झालेलं आहे. त्याच्यामुळे आज जर का हे असं ऊन जर का राहिलं ना, तर आंब्याच्या झाडांना पण फवारणी करायची. तर हे बघ गवत बघा आपण काढलेलं ना, ते सगळं इकडे आम्ही टाकलं होतं. कुसलं आहे ते पाणी जाऊन जाऊन, ते जरा पसरवून ठेवलं, म्हणजे ऊन आलं का सुकेल आणि मग संध्याकाळी जाळता येईल आपल्याला. मग धुरी करतो ना रोज आम्ही इथे.
आणि त्यात चिबूडची वेल जिवंत आहे ना, चिबूडच्या वेलीचे थोडंसं ते असतं ना, ते राहिलं होतं, ते पण जिवंत आहे त्याच्यात.
काय जिवंत आहे. त्याची मुलं जर दोन जरी राहिली तरी जगतात.
जगतात चिबूड आणि भोपळा पण जगतो. त्यांना जरा पण माती भेटली ना चालून जातं. ऊन बघा किती छान पडलं. हे असं ऊन आता पाहिजे. आज किती महिने झाले आम्ही ना असं ऊन बघितलेलंच नाही आहे. त्याच्यामुळे इतकं बरं वाटतंय ना आज हे ऊन बघून, म्हणजे काम करण्याची अशी इच्छा झालेली आहे. नाहीतर असं ते पाऊस असला की काही आपण करू शकत नाही, आपले हात पाय सगळे बांधले जातात, गप घरात बसावं लागतं. आणि पाऊस पण असा पडतो की जाऊन पावसात पण आपण काम नाही करू शकत, असा पाऊस पडतो. हे असं ऊन राहिलं तर आपलं झाडं पण छान होतील ना.
मस्त ऊन. आता उन्हाची गरज आहे झाडाला पण.
हा मग ते बिचारी झाडं पण कंटाळली पाणी घेऊन घेऊन, किती पाणी घेणार. तुम्हाला मी आता झाड दाखवते लिंबाचं. हे बघा पूर्ण झाड आहे ना सुकलं आपलं हे लिंबाचं, आणि जितकी पण पानं होती ना सगळी पिवळी पडून ती गळून गेलेली आहेत. म्हणजे कुणाला म्हणतात की कदाचित हे झाड जगणार पण नाही, तर त्यांना म्हटलं की नाही, म्हटलं आपण त्याला माती बिती घालूया, राख बीक घालूया, पुरणसारखं करूया. म्हणजे आता पुन्हा पाऊस जरी पडला ना तरी पण म्हटलं एक्स्ट्रा पाणी त्याला जायला नको म्हणून करूया आपण. लिंबांच्या झाडांना पाणी की नाही खूप म्हणजे कमी लागतं खूप पाणी, आणि हे आता अति झालेलं आहे, त्याच्यामुळे हे झाड आहे ना असं झालं बघा. इतकं वाईट वाटतंय. आज किती वर्ष झाले आम्ही त्या झाडाची सेवा करतोय आणि हे झाड असं सुकल्यासारखं झालेलं आहे. आणि मला वाटतं पावसामध्ये ही झाडं ना अशी होतात ना.
पाऊस जाम झाला तर
पाणी जास्त झालं ना. आता हे जरा उकरून घ्यायची. त्यात बघा राख आमच्या आणलेले हे घमेला नाही तो तवा भरून राख आणले आणि माती घालायची. हे साईडचं सगळं आता काढून घेते. कोयता नाही आणले.
कोयत्याची गरज नाही जर का.
जरा मोठ्याने बोलतो सगळ्यांना आवाज पण जाईल ना ऐकायला.
<clears throat> म्हटलं कोयत्याची गरज नाही, निघेल आता असंच ते.
चला ह्यांना इथे हे करू देत झाड. कसं मस्त असं ऊन आलेलं आहे, त्याच्यामुळे खूप असं बरं वाटतंय. आणि तुम्हाला मी दाखवते आता, म्हणजे हे आता इथे करतायत ना, तर मी हे संत्र्याचं झाड आहे ना ते जरा हे करून घेते. तर हे बघा, हे इथं आपलं संत्र्याचं झाड. मागे ह्याला संत्र लागलं तुम्हाला दाखवलं होतं मी. त्याला पण तण वगैरे असं भरपूर झालेलं आहे ना, त्याच्यामुळे हे म्हटलं जरा साफ करून घेऊया. ते बघा संत्र अजून काही ते पिकलेलं नाही आहे, कच्चंच आहे. पानं बघा त्याची कशी झाली ती. म्हणजे ही जी आंबट जातीची झाडं असतात ना, म्हणजे त्याला पाणी वगैरे खूप कमी लागतं. जसं की संत्र आहे, लिंबू आहे, मोसंबी, परत पपनीस. त्याच्यामुळे जास्त पाणी झालं का मग हे बघा अशी पानं होतात, पिवळी होतात ती पानं आणि मग गळून जातात. त्या लिंबाचं पण तसंच झालेलं आहे. त्याच्यामुळे जरा साफ बीप करून घेऊया ह्याला पण. तर मी करते पटकन हे जरा एवढं.
हा बघा पाऊस आला, त्याच्यामुळे आमचं काम अर्धवट राहिलं. कुणालच्या बाबा तिकडे बघा साफ करत दिसतात तुम्हाला. तिकडे आपलं डाळिंबाचं झाड आहे ना, ते साफ करायला गेलेले ते. काय करायचं या पावसाला बघा. आम्हाला असं वाटलं की छान असं ऊन पडलंय, काम होईल, तर कसलं काय सुरू झाला परत.
तर काय खरं आहे,
एवढा आनंद झालेला.
पूर्ण पूर्ण तिकडनं फिरून आलाय बघ. तेच म्हटलं, जर हे गेलं असेल वादळ तर जाईल, वादळाचं काय खरं अजून गेलं नाही वादळ. भोपळा नाही बघितला,
पाऊस पडला.
2 दिवसांनी काढूनच घेतो.
आता मी तुम्हाला चंगू मंगू दाखवते. तो बघा एक चंगू आणि हा मंगू. आज या मंगूला आम्ही अजिबात सोडलेलेच नाही. सकाळी एक राऊंड मारून आणला कुणालच्या बाबांनी, बस, बाकी अजिबात त्याला सोडले नाही. कारण हा गेले 2-4 दिवस झाले आम्हाला भरपूर त्रास देतोय, त्याच्यामुळे. काय झालं बेटा? गुड बॉय आहे ना शेरू, माझा गुड बॉय आहे. चला आता जेवायचं ना शेरू, आता नाश्ता करायचा ना.
त्याला जेवायचं तेवढं कळतं बरोबर, बाकी सगळ्या गोष्टी नाही समजत.
हा किती त्याला लागलंय, किती ठिकाणी जखमा झाल्या आहेत. आता जरा तर जखमा ना सुकल्या का वाटतायत. आता काल तर एवढा आलेलं ना, इतक्या त्याला जखमा झालेल्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे. आणि हा बोका बघा, आता हा बाहेर नाही ना, मग तो पण बाहेर नाही, तो पण त्या जोडीला बसलेला असतो. मग वाघ्या त्याला खुल्लाच ठेवलेला आहे तरी पण. आणि हे बघा आता ही चक्की लावून घेतलेली मी, त्यातलं पीठ आहे ना काढायचं आहे मला, म्हणजे काल संध्याकाळी लावली होती. तर हे बघा हे अर्ध पीठ आहे ना माझं दळून झालं आहे गव्हाचं, आणि एक डबा आतमध्येच आहे दळलेला. त्याचा चक्की मला जरा साफ करून घ्यायचे, पीठ काढून घेते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
20 मिनिटात 10 तुम्ही 20 मिनिटं पण नसेल ना ऊन
कुठे अर्धा तास ऊन पडला चांगला, म्हणजे वातावरण असं होतं की आपल्याला वाटलंच नाही ना पाऊस येईल, किती कडकडीत ऊन लागावतं.
पण नाही.
सोमवार आहे आज, त्याच्यामुळे लाईट आमच्याकडे जाणार आहे. पाऊस बघा, पावसाचा जोर वाढला. <laughs> म्हणजे आम्हाला असं वाटलंच ना की पाऊस पडेल म्हणून, इतकं चांगलं असं ऊन पडलेलं. पण एकाएकी ना वातावरण चेंज होतं आणि मग पावसाला की नाही सुरुवात होते. तरी पण आम्ही किती 1 2 3 4 झाडं केली ना, हां 4 झाडं झाली आपली बऱ्यापैकी.
हा
बघू आता हळूहळू सावकाश करायचं, कारण झाडांची अवस्था ना खूप खराब झालेली आहे ह्या पाण्यामुळे, त्याच्यामुळे करायचं आहे आता. हां चला आता मी चालली किचनमध्ये, जरा पोटा पाण्याचं बघते, ह्यांच्या सगळ्यांना खायला देते आधी. कालची मॅच आहे ती.
मॅचचा आनंद बघा. कालची रात्री मॅच बघितली नाही, त्यांना असं वाटलं काय होतं आणि काय नाही, त्याच्यामुळे बंद केली होती. जिंकले इंडिया. आता हायलाईट बघतात कुणालचे बाबा. वाघ्याश्वर बोलतात कसला हवा येतो मोठ्या मोठ्यानी. वाघ्याश्वर बसा इथे. त्या दोघांना घरात घेतली, तर आम्ही घरात आलो ना, मग त्यांना पण घरात येऊसं वाटलं. हे बघ कलर बघ, लाईटिंग बघ काय मस्त ना. आमच्याकडे मॅच असले ना मॅच की बघायचं, बाप रे खूप मॅचचे शौकीन आहेत कुणालचे बाबा. आणि त्यांना खेळायची पण भरपूर अशी आवड आहे. रात्री लावली होती त्यांनी मॅच, पण तर विकेट गेलं ना फटाफट, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना टेन्शन आलं. मग त्यांनी TV बंद करून टाकली आणि गप झोपून गेले. ते म्हणाले सकाळी हायलाईट बघूया, त्याच्यामुळे त्यांनी आता ती हायलाईट लावलेली आहे आणि बघतात. तर चला आता मी नाश्ता बनवते. तर चिबूड आहे ना छोटासा आपल्या बागेतला काढला होता मध्ये, हा बघा मी चिरून घेतलाय. तो आता ना पिकला, छान असा सुगंध सुटला होता. दुसरा पण एक आहे, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे मागे आहे ना काढला ना त्यावेळेस तुम्हाला दाखवला होता, आणि आता ते काढून आहे ना 8 दिवस झाले, अजून तो पिकलेला नाही आहे. आता तो पूर्णपणे पिकायला आलेला आहे, पण अजून पण थोडासा कच्चा आहे. दाखवते हा. हा बघा, हे जरा आवाज कमी कर ना, म्यूट कर ना, ॲड आले ना. हां, तर हा बघा, हा तुम्हाला मी चिबुडीने दाखवला होता आणि त्यावेळेस पूर्ण असा हिरवा होता. आता पण तो पिवळा झालेला दिसतोय, पण अजून कच्चा आहे तो. हा बघा ह्या साईडला दिसतो तुम्हाला, ही बाजू आहे ना अजून कच्ची आहे वरच्या साईडला, एकदम असा नरम नाही पडलाय, खूप असा कडक आहे. आणि चिबूड कधी पण मी नाही ना पूर्ण असं नरम पडलं ना तरच मी कापते. म्हणजे मला असं वाटतं की अजून 2 दिवस तरी जातील हा पूर्णपणे तयार व्हायला. असं तर छोटावाला होता ना तो मी कटिंग करून घेतला, आता हा ठेवते असाच. सुगंध बघा, आता छोटावाला कापला ना तर इतका छान सुगंध सुटते ना. चिबूडचा सुगंध सुटायला सुरुवात झाली की समजून जायचं की पिकलाय म्हणून, तयार झालेला आहे. हा चिबूड आता मीच खाणार आहे, कारण ह्या दोघांना तर आवडत नाही आहे, त्याच्यामुळे माझ्या नाश्त्याची सोय झालेली आहे असं. आता ह्या बाकीच्यांचं पण सोय करते मी. तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून दिला मी आणि मग इथे आता किचनमध्ये थोडंसं आवरायला घेतलं आहे. म्हणजे लाईट बघा आज जाणार होती ना, त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई करूनच सगळं केलं होतं मी. आणि आता ही समोरची लादी आहे ना ती थोडीशी म्हटलं साफ करून घेते. प्यायचं पाणी भरायचं होतं, म्हणजे पाण्याची गाडी येणार होती ना, त्याच्यामुळे माठ वगैरे ना धुवून आणि मी ठेवला होता एक साईडला. आणि आता ही जी लादी आहे ना त्याच्यावरती भरपूर असं सामान बघितलं, अस्ताव्यस्त सगळं पडलेलं होतं. म्हणजे वरच्या वरती साफ करते, पण 1-2 दिवस चांगले जातात आणि पुन्हा त्या लादीवरती सामान की नाही जमा होतंच. तर म्हटलं जरा स्वच्छ पुसून काढूया. पुसून वगैरे घेतली मी आणि त्याच्यानंतर धुतलेला माठ आहे ना तो आणून ठेवला आणि तो भरायला की नाही सुरुवात केली. थोडक्यात काय तर जी भांडी आहेत ना म्हणजे पिण्याचं जे पाणी आहे ना ते सगळं मला रिकामी करून ठेवायचं होतं, नाहीतर मग नंतर की नाही खूप अशी घाईघाई होते, त्याच्यामुळे अगोदरच सगळं तयारी करून ठेवते मी. आज झाडांचं थोडंसं तुम्हाला सांगते, इतकं आम्हाला वाईट वाटत होतं. म्हणजे गेले 3-4 वर्ष आपण जी मेहनत करतोय झाडांसाठी आणि आत्ता म्हटलं इतका पाऊस झाला आणि त्या पावसामुळे अशी झाडांची अवस्था झाली, त्याच्यामुळे कुठेतरी मनामध्ये ना असं खूप असं वाईट पण वाटत होतं. खूप या झाडांसाठी मेहनत केलेली आहे आम्ही, पण तरी पण आम्ही प्रयत्न करणार आता वरचेवर त्या झाडांवरती, म्हणजे सगळ्या झाडांवरती लक्ष सध्या चालू आहे. बघू आता काय होईल ते सगळं तुमचे शेअर करीनच. तर इथे बघा आता तो माठ वगैरे ना भरून घेतला आणि सर्व हंडे वगैरे रिकामी करून घेतले. तोपर्यंत लाईट होती, म्हणजे आज लाईट थोडीशी आमची उशिरा गेली, 10:30च्या नंतर लाईट गेलेली आहे, नाहीतर एरवी ना 9-9:30 वाजता लाईट जाते.
शक्य करतील स्वामी. तर देवपूजा बघा करून घेतलेली आहे, छान प्रसन्न करणारी आमची देवपूजा. मला ना खूप बरं वाटतं अशी देवपूजा झाल्यानंतर. चला आता पुढचं काम, शेरूला औषध लावायचं आहे. त्याला की नाही मगाशी सोडलं होतं, मस्त असं लोळत पडला होता एकटाच. दारं खिडक्या सगळी बंद करून त्याला घरातल्या घरातच सोडलेली आणि आता पुन्हा त्याला बांधलेली आहे, कारण मला दिवाबत्ती करायची होती ना, तर म्हटलं दरवाजा कसा बंद करायचा. त्याला ना जखम झाली पायाला, तुम्हाला दाखवते मी. हे बघा जरा औषध लावायचं आहे, हे बघा दिसतंय. मगाशी म्हणजे सकाळी सोप्रावेशन लावली होती आणि आता आपल्याकडे क्रीम आहे.
त्याला आंघोळ पण घालायचे, पण म्हटलं जरा जखमा त्याच्या बऱ्या होऊ देत, मग म्हटलं त्याला आंघोळ घालूया. तर हे बघा, हे आपल्याकडे ना औषध आहे डॉक्टरांनी दिलेलं, स्प्रे असतं ना, म्हणजे काय जखम झाली काय झालं ना का हे स्प्रे करायचं, तर ते मारायचं त्याला. आता गुपचूप मारायला लागतो, नाही तर नाटकं करतात ना. बघा तुम्ही आता, बघा बघा काय नाही झालं बेटा, औषध मारलं, <laughs> गेलं औषध, गेलं औषध. <laughs> मगाशी मलम बरोबर लावून दिला. हां लवकर लवकर बरं व्हायचं ना, किती जखमा करून ठेवल्यास आज तर जखमा का ना भरल्यात त्याच्या, कुठे कुठे तो चेहऱ्याला वगैरे लागलेलं ना, तर सगळ्या जखमा भरलेल्या आहेत. म्हणून तर आता विचार केला ह्याला अजिबात सोडायची नाही बाहेर, घरातच ठेवायची. आ कुणाला नाही आला अजून? गुपचूप औषध मारलं म्हणून त्याने मारून तरी दिलं, नाही तर नसतं औषध मारून झालं असतं. तर लाईट आता गेलेली आहे आपल्याकडे, आज सोमवार असल्यामुळे मला बघा मगाशी म्हणाले ना, त्याच्यामुळे लाईट होती ना तिथपर्यंत जितकं शक्य होतं तितकं सगळं काम करून घेतलं मी. आणि आता दुपारचं जेवण करायचं आहे, पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. आणि कुणाल पण बघा नाही आहे आपला, कुणाल गेला जुन्या घरामध्ये. मला वाटतं आता लाईट पण गेलेली आहे ना, तो पण आता येईल, म्हणजे सकाळी लवकर गेला आहे तो, म्हणजे लाईट होती तोपर्यंत तो म्हणाला की आई जितकं शक्य होईल ना तितकं काम करून घेतो, कारण ढगाळ वातावरण असल्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम येईल तो. आता चार्जिंग त्याच्या लॅपटॉपमध्ये असेल ना, तेवढं तो काम करेल आणि मग रिटर्न येईल परत मग. आणि मग संध्याकाळी लाईट आली का पुन्हा त्याचं काम की नाही चालू होतं मग असं. आता त्याच्या ऑफिसमध्ये सांगितलेलं आहे सरांना, त्याच्यामुळे आपल्याला काय अशी अडचण नाही आहे, त्यांना माहिती आहे की सोमवारची आमच्याकडे लाईट नसते. आणि त्याचं कामसुद्धा खूप छान आहे, त्याच्यामुळे सगळं सुरळीत चाललेलं आहे आणि तसंच राहू दे अशी प्रार्थना करा सगळ्यांनी.
तर चला आता पटकन जरा जेवण करून घेते. चपाती भाजीच करायची, फारसं असं काही करायचं नाही आहे. आणि चिबूड आहे ना तो मी पहिला खाऊन घेते. सकाळी बघा कापून ठेवलं ना, अजून काही खाल्लेलं नाही आहे, तर म्हटलं आता खाते. देवपूजा पण करून झालेली आहे. चला हे बघा दोन बछडे आपले जेवतायत. ए बोक्यांनो, आता ताकभात दिलाय त्यांना, आवडतं आता आवडीने खातात ताकभात. <laughs> तर आम्ही सगळीजणं जेवायला बघा बसलेले आहोत. इथे जेवण बघा वाढलंय सगळ्यांचं. आज मुगाची भाजी केली, त्या जोडला आपल्या बागेतली काकडी, चपाती आणि हा थोडासा भात.
काकडी आता काय रोज असेल.
हा रोज असते काकडी आता. आणि जेवायला बाहेरच बसलो. वातावरण बघा काय मस्त बाहेर झालं बाहेरचं. पाऊस पडायला सुरुवात झाली तेव्हा. हा देते चपाती.
हा बघ, हा बघ, सुरुवात झाली बघ, सुरुवात झाली बघ.
हा शेरूला चपाती खायचे. वाघ्या आपला शांत बसला, वाघ्या नाही खाणार काही. त्याचं एकदा खाऊन झालं ना का झालं. कुणाल मगाशी 12:30 वाजता आला कुणाल ना. कुणाल 12:30 आलास ना तू? आता आता लाईट आली का तो जाईल पुन्हा. हे बघा चपाती खायचे, हे घे. हळू का हळू का. तर इथे बाहेर बसून जेवायला ना खूप मजा येते, म्हणजे छान वाटतं. आणि पाऊस पण पडतोय, वातावरण पण खूप छान झालं आता, मस्त वाटतं असं. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. लाईट आता आमच्याकडे संध्याकाळीशिवाय काही येणार नाही, त्याच्यामुळे थांबून काही उपयोग नाही आहे. असं जे आपलं रुटीन आहे ते पटापट करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सुरू झाला पाऊस हो.